तो खूप मोठा होत चालला आहे व्हिडिओ, म्हणून मी परत दुसरा व्हिडिओ बनवते. मराठी कवितांसाठी तर मी माझ्या स सासूबाई उषाताईंनाच हे करीन. त्यांनी माझ्यातलं हे ओळखला, स्पार्क ओळखला आणि त्यांनी म सांग त्यांच्यापायीच मी मराठी कविता करायला लागली. गझल पण येतात मला, उर्दू मराठी गझल मी करत असते, गुजराती गझल केल्यात, पण मला काही कारणाने मी त्या सोडल्या, म्हणजे नाही सोडल्या तशा म्हटलं तर, पण त्या मला म्हणजे त्याच्यात मी खोल गेले नाही. नाहीतर खोल याच्यात जर मी खोल गेले असते, त्याच्यात प्रावीण्य मिळवायला गेले असते, मी प्र I am always POS हे म्हणजे इम्पॉसिबल जे असेल त्याला पॉसिबल करते. I am always positive. कारण का सांगते, माझ्या मुलांना च्या करिअरकडे मी लक्ष देत होते आणि आत्ता गेले दहा वर्ष मी माझ्या मुलांच्या संसारात जे आणि त्याच्यावरती उमललेल्या दोन कळ्यांकडे लक्ष देतीये. आमच्या स्नुषा सौ विनया स्वप्नील आफळे आणि आमचे जावाई बापू राजेश गायकवाड, राजेश रमेश गायकवाड यां यांचा पण माझ्या करिअरमध्ये खूप मोठा भाग आहे. आणि आमचे दोन पाखरं <laughs> स्वप्नील स्वप्नाली, त्याच्यानंतर त्यांची मुलं आयांश, विनया स्वप्नील आफळे आणि स्वर स्वप्नाली राजेश गायकवाड वसई यांचा पण माझ्या भवि आयुष्यात खूप मोठा भाग आहे. मला घडवण्यात त्यांनी पण खूप मोठा त्यांचा भाग आहे. मला घडवली त्यांनी आजी म्हणून नक्कीच, तर त्याबद्दल मी धन्यवाद देते. मालिनी मॅडम, त्यांना पण विसरू शकत नाही, माझी मानलेली मुलगी आहे. <laughs> हे सगळं लग्नानंतर घडलेल्या गोष्टी आहेत. माहेरच्यांवरती मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे माझ्या, नक्कीच तो बनवणार आहे मी. त्यावेळेस त्यांच्याबद्दल भर भरून बोलणार आहे. त्यांच्याबद्दल पण मी कोणाची लेक आहे, कोणाचा वंशज आहे ते सगळं सांगणार आहे. पण हे माझं सामाजिक कार्य आहे. <laughs> तर परत एकदा आपण भेटूयात.
ही मला प्रेरणा मिळाली ना बनवायचा हे, त्या आपल्या वाड्याच्या सुचित्राताईंमुळे. त्यांनी एक व्हिडिओ टाकला, म्हटलं आपण आपला एक व्हिडिओ बनवून ठेवूयात आपल्यासाठीच. <laughs> आहे की नाही? बनवायलाच पाहिजे ना, त्याशिवाय आपल्या ना मुलांना कळणार कसं, नातवंडांना. Sunil sir, doctor Sunil Pardeshi sir, आपण पण खूप घडवली आहे मला, त्याबद्दल आपले मनापासून जय हिंद, जय महाराष्ट्र. नो धन्यवाद, नो सॉरी <laughs> म्हणून मी बोलत नाहीये काही. <laughs> हे बघा, परत एकदा कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन नाशिकची सदस्या, अलिबाग रायगड जिल्हा महिला अध्यक्ष Swati Aphale, निसर्गमित्र, ज्येष्ठ कवयित्री, लेखिका, पत्रकार, विरंगुळा हास्य योगा मंडळ, बालाजी हास्य योगा मंडळ, अलिबाग कर्जत रायगड जिल्हा ची संस्थापक, अध्यक्ष, संचालिका आणि laughter yoga master, international laughter yoga master आहे मी. आपल्याला स आणि सर्वात महत्त्वाची भूमिका आजी, स्वाती आजी. <laughs> आपल्याला सलाम करते सर्वांना आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.